उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे तालुक्यातील बिलाडी येथे महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे शनिवारी दुपारी 3 ते 3:30 वाजेच्या सुमारास भीषण आग लागून शेतकरी दिनेश सोमनाथ पाटील यांचे सुमारे 5 बिघे क्षेत्रातील मक्का पीक आणि ठिबक सिंचन प्रणाली जळून खाक झाली. अनेक दिवसापासून शेतातील विद्युत तारा लोंबकळत असून या संदर्भात वारंवार तक्रार करूनही महावितरणाचे दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. याच लोंबकळत्या तारांमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली असून तिने काही क्षणातच शेतकऱ्यांचे सुमारे 5 ते 5.5 लाखाचे नुकसान केले. डोळ्यासमोर उभे पीक जळून खाक झाल्याने पाटील कुटुंबीय हवालदिल झाला असून या घटनेमुळे परिसरात संतप्त वातावरण आहे. शेतकऱ्यांनी महावितरणाच्या ढिसाळ कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त करत कारवाईची मागणी केली आहे. वारंवार तक्रार करूनही कोणतीही दखल न घेतल्यानेच ही दुर्घटना घडल्याचा ठपका शेतकऱ्यांनी ठेवला असून या गरीब शेतकऱ्याला शासनाने तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली जात आहे.
नाव सांगा तुमचं.
मी बिलाडी मौजे गावातील दिनेश सोमनाथ पाटील. माझ्या 5 बिघे मका होता. शॉर्ट सर्किटमुळे 5 बिघा मका आणि ठिबक पूर्ण जळून खाक झालेलं आहे. जवळजवळ माझं 5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. तर याला जबाबदार MSEB department जबाबदार आहे.
शासनाकडनं.
शासनाकडून मला कुठलं तरी काहीतरी प्रोत्साहन मिळावं हे मला गरजेचं आहे. मी खूप मेहनतीने उभं केलेलं होतं क्षेत्रामध्ये, जेवढं खर्च माझा खूप झालेला होता. मागच्या खरीपमध्ये सुद्धा माझं खूप नुकसान झालं होतं पावसामुळे. आता रब्बीमध्ये मला चांगलं उत्पन्न येणार होतं, त्या आशेने मी खूप मेहनत करून हे उभं केलेलं होतं. तरी मला शासनाकडून काही मदत मिळावी.
मी गावातील शेतकरी सतीश नाना शिंदे. आज दुपारी 3-3:30च्या सुमारास शेतकरी दिनेश सोमनाथ पाटील यांचा जवळजवळ 5 बिघे मका त्याला ते पूर्ण जळून खाक झाले आहे. MSEBच्या हलगर्जीपणा आणि प्रत्येक वेळेस वारंवार अर्ज देऊन किंवा प्रत्येक वेळी MSEBला कळवून पण बऱ्याच गोष्टी MSEB टाळाटाळ करते, त्यामुळे शेतकऱ्यांचे असे हाल होतात. आणि हा मका जळायला कारण सुद्धा MSEBच आहे, कारण मेन लाईनचा तार, इन्सुलेशन तार शॉर्ट सर्किट झाल्यामुळे हा पूर्ण मका खाक झालेला आहे. तरी सदर शेतकऱ्याचं 5-5.5 लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे.
खोलू नको बाहेर.
तुम्ही बघू शकता, मक्याचा एक दाणाही काही कामात येणारा नाही आहे. पूर्ण भाजला गेलेला आहे मक्का. तरी शासनाच्या वतीने सदर शेतकऱ्याला काही ना काही एक मदत म्हणून, प्रोत्साहन म्हणून भरपाई द्यावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.